सरसकट कर्जमुक्तीसह साप वन्यजीव घोषित करा. यवतमाळ सरसकट कर्जमुक्ती देण्यात यावी व कायद्यात सापाचा वन्यजीव म्हणून उल्लेख करण्यात यावा, अशा आशयाचा ठराव महागाव तालुक्यातील वागद इजारा ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आला. राज्यात ग्रामपंचायतीने अशा प्रकारचा पहिलाच ठराव पारित झाला असून त्याची प्रत राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, कृषिमंत्री, महाराष्ट्राचे वनमंत्री यांना पाठवण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश प्रवक्ते आणि महागाव तालुक्यातील वागदचे रहिवासी सूचक मनीष जाधव यांनी हा ठराव मांडला. साप वन्यजीव नाही, त्यामुळे सर्पदंश झालेल्या शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास आर्थिक मदत देता येणार नाही, असे वक्तव्य वनमंत्र्यांनी केले होते. त्यामुळे ठरावाला महत्त्व प्राप्त झाले आहे.
केंद्राचं राष्ट्रीय कृषी धोरण म्हणजे शेतकऱ्यांना मरणाच्या दारावर उभं करणारं असून या चुकीच्या कृषीद्रोही धोरणामुळे राज्यामध्ये दर महिन्याला 240 शेतकरी आपला जीव गमावत आहे. उत्पादनावरील वाढलेला खर्च आणि शेतमालाला मिळत नसलेला हमीभाव, नैसर्गिक आपत्ती यामध्ये राज्यातील शेतकरी प्रचंड मानसिक तणावाखाली येऊन आत्महत्या करतोय. त्याच्या सातबाऱ्यावरील कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. या कारणाने आम्ही मागणी करतो की त्यांना सरसकट कर्जमुक्त करण्यात यावं व त्याचसोबत 4 जुलैला राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सर्प हा वन्यजीव नसल्याचा निर्वाळा अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिला. खऱ्या अर्थाने शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात शेतकरी आणि शेतमजूर शेतात काम करत असताना अनेकदा सर्पदंशामध्ये आपला त्यांना प्राण गमवावा लागतो आणि अख्खं कुटुंब ते उघड्यावर पडत असतं आणि यामध्ये वन विभागाच्या माध्यमातून कुठलीही मदत या राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून होत नाही. ज्याप्रमाणे इतर प्राण्यांच्या अपघाती निधनामध्ये 25 लाख रुपये दिल्या जातात, त्याच धर्तीवर सर्पदंशाला देखील वन्यजीव घोषित करून शेतकरी आणि शेतमजुराच्या मृत्यूला इतर प्राणीप्रमाणे 25 लाख रुपये देण्यात यावी अशी मागणी घेण्याचा ग्रामसभेचा ठराव आम्ही महागाव तालुक्यातील वागद इजारा या ग्रामपंचायतमध्ये घेऊन केंद्र आणि राज्य शासनाकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो की राज्य शासनाने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करून सर्पाला वन्यजीव घोषित करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी पात्र करावं.